सांगली जिल्हा पोलीस दल आणि Kupwad M I D C police ठाण्याच्या वतीने गणेशोत्सव निमित्त रक्तदान शिबिर आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. Kupwad M I D C police ठाण्याच्या आवारात महाप्रसाद, रक्तदान शिबिर तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वसामान्य गरीब रुग्णांना रक्ताची गरज केव्हाही भासू शकते, त्याचा त्यांना लाभ व्हावा या सामाजिक हेतूने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक विश्वजित गाढवे यांनी दिली. कुपवाड शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील अनेक तरुण मंडळाच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. तसेच पोलीस शिपाई यांनीही रक्तदान केले. महाप्रसादाचा लाभही हजारो भक्तांनी घेतला. M S I blood bank आणि वसंतदादा ब्लड बँक मिरज यांनी रक्ताचे संकलन केले. गणेशोत्सव सर्वत्र साजरा होत असताना Kupwad M I D C पोलिसांच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवले आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनीही त्याचे अनुकरण करून असे उपक्रम हाती घेतल्यास सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना रक्ताचा पुरवठा होणार आहे. याशिवाय सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडला. देशभक्ती आणि धार्मिक गीतांनी वातावरण भक्तिमय झाल्याचे पाहावयास मिळाले.
नमस्कार. M I D C Kupwad police Thane व सांगली पोलीस दलामार्फत गणेशोत्सव अनुषंगाने आज रोजी आपण अ, रक्तदान शिबिर, एक सामाजिक बांधिलकी या अ, हिशोबाने एक रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी एम आय डी सी परिसर, Kupwad M I D C भागातील अ, सर्व नागरिक, अ, गणेशोत्सव मंडळाचे अ, सदस्य, व्यापारी संघटना, पत्रकार बंधू, एम आय डी सीतले उद्योजक, त्यांची टीम, म्हणजे या भागातल्या सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे व बऱ्यापैकी रक्तदान शिबिर, रक्तदान रक्तदात्यांनी केलेलं आहे. तसेच महाप्रसादाचं जो आयोजन केलेलं आहे त्याचाही त्यालाही प्रतिसाद अ, उत्तम दिलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी अ, जपून जास्तीत जास्त रक्तदान करण्यास प्रवृत्त करून एक आपल्याकडून अ, जास्त प्रकारे जास्त प्रमाणात रक्ताचा पुरवठा इमर्जन्सीमध्ये व्हावा ह्या हेतूनं अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, तसेच अप्पर मॅडम आणि डी वाय एस पी गिल्डा साहेब आणि अ, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भांडवलकर साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, सदरचा कार्यक्रम अ, सध्या तरी व्यवस्थित चालू आहे आणि अ, अजूनही आता पावसामुळे थोडासा व्यत्यय आला होता, पण आता अ, त्याला प्रतिसाद भरपूर मिळत आहे. धन्यवाद.